नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत बारामतीत काका विरुद्ध पुतण्या असा सामना रंगला. यात काकांनी बाजी मारली असली तरी कर्जत जामखेडमध्ये अजित पवार यांचे पुतणे रोहित पवार यांनी मैदान मारलं. त्यांनी भाजपचे राम शिंदे यांचा पराभव केला. दरम्यान आज कराड येथे अजित पवार आणि रोहित पवार यांची अचानक भेट झाली. यावेळी रोहित पवार यांनी आपले काका अजितदादांना वाकून नमस्कार केला. अजितदादांनी रोहित यांना दर्शन घे काकांचं असा टोला देखील लगावला. ढाण्या तू थोडक्यात वाचला, माझी सभा झाली असती तर तुझं काही खरं नव्हतं, असं अजितदादांनी रोहित पवारांना म्हटलं. त्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. त्यावर सभा झाली असती तर निकाल वर खाली झाला असता, अशी कबुली रोहित पवार यांनी दिली. अजित पवार माझे काका आहेत म्हणून मी पाया पडलो. शेवटी संस्कृतीप्रमाणे पाया पडणं माझी जबाबदारी आहे, असंही रोहित पवारांनी सांगितलं. तर झालं असं, आज यशवंतराव चव्हाण यांचा 40वा स्मृती दिन आहे. यानिमित्त कराडमधील प्रीती संगमावर यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन करण्यासाठी शरद पवार, रोहित पवार, श्रीनिवास पाटील स्मृतीस्थळावर दाखल झाले होते. यावेळी अजित पवार तेथे पोहोचले होते. दरम्यान अजित पवार आणि रोहित पवार यांची भेट झाली. या भेटीत अजित पवारांनी रोहित पवारांना मिश्किल टोला लगावला.
बस, दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं घेणार होतो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी ठाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं? Best of luck.
Bureau report, Maharashtra news 24.